जय श्री हरी विष्णू, तूच या सर्व जगाचा स्वामी आहेस. सर्व जगावर तुझ्या आशीर्वादाचा वर्षाव करणारा तूच आहेस. हे प्रभू, आमच्याकडे जे काही आहे ते भक्तीने तुला आम्ही समर्पित करतो. आमच्या Kalyankar Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्व दर्शकांचे मनपूर्वक अभिनंदन आणि स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत आपण भगवान श्री वेदव्यास जी लिखित श्री गरुड महापुराणाचे दैवी ज्ञान तुम्हाला सांगू. जेव्हा गरुड देवांनी भगवान श्री हरी विष्णूंना सांगितले की हे मधुसूदन देवा, तुम्हाला आजपर्यंत दिलेल्या ज्ञानाने मी समाधानी आहे. हे प्रभू, मी ऐकले आहे की एक प्रेतयोनी देखील आहे जी अनेक प्रकारच्या मानवांना भोगावी लागते. म्हणून आता मला तुमच्याकडून हे जाणून घ्यायचे आहे की प्रेत योनी म्हणजे काय, ती कोणत्या माणसांना ती मिळते आणि ज्याला प्रेत योनी मिळाली आहे ती व्यक्ती आपल्या कुटुंबावर आणि इतर लोकांच्या जीवनावर कसा प्रभाव टाकते. तेव्हा भगवान श्री गरुड देवांना म्हणाले की विनिताच्या पुत्रा, तू मानवी जीवनाच्या कल्याणासाठी खूप चांगला प्रश्न विचारला आहेस. मी तुला प्रेतयोनीबद्दल सांगत आहे, कृपया लक्षपूर्वक ऐक. या जगात चौऱ्याऐंशी लाख योनी आहेत. त्या चौऱ्याऐंशी लाख योनीमध्ये एक प्रेत योनी देखील आहे. म्हणजेच मृत्यूनंतर काही आत्मे या योनीमध्ये प्रवेश करतात. म्हणजेच या प्रकारच्या आत्म्याला भूत किंवा भूत आत्मा म्हणतात. मानवी जीवन मिळाल्यावर जे लोक आयुष्यभर असधमा असमाधानी राहतात, आपल्या यशासाठी दुसऱ्यांना त्रास देऊन सतत पाप करत फिरत राहतात आणि कधीच तृप्त होत नाहीत आणि शेवटपर्यंत त्यांच्या अमर्याद इच्छा पूर्ण होत नाहीत. मृत्यूनंतर ते या भूत योनीमध्ये प्रवेश करतात, म्हणजेच भूत बनतात. जे लोक अकाली मरण पावतात आणि ज्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या नातेवाईकांकडून अंत्यसंस्कार केले जात नाहीत ते पण लोक प्रेत योनीला जाऊन मिळतात. जे आपल्या मागील जन्माच्या प्रभावाखाली राहतात आणि या जन्मी पापांमध्ये लिप्त असतात, सारखे पाप करतात, ते मृत्यूनंतर प्रेत योनीला जातात. गुरांची जमीन, गावाची जमीन, भावाची जमीन, जलाशय, बागा आणि जनावरांची जमीन खातात त्यांना प्रेत योनी मिळते. सापदंश, वीज पडून, आग, प्राण्यांच्या हल्ल्यामुळे मृत्युमुखी पडणारे जे लोक आत्महत्या करतात ते पण याच योनीत जातात. जे भयंकर रोगांनी मरतात ते निश्चितपणे प्रेत योनीमध्ये जातात. चोर, डाकू यांच्याकडून होणाऱ्या हल्ल्यामध्ये जे मारले जातात त्यांनाही हीच योनी मिळते.
जे पृथ्वीवर मरत नाहीत ते अंतराळात मरतात, त्यांनाही प्रेतयोनीच मिळते. जो निष्पाप माता, बहीण, पत्नी, मुलगा, सून, मुलगी यांचा त्याग करतो, तसेच जो विश्वासघातकी आहे, क्रूर व्यक्ती आहे आणि स्त्रियांशी गैरवर्तन करतो, दुसऱ्याच्या स्त्रीचे अपहरण बळजबरी करतो, जो पैसे आणि वस्तू चोरतो तो तसेच देशद्रोही असते, जो स्वतःचा धर्म सोडून इतर धर्मात सामील होतो त्यालाही प्रेत योनी मिळते. प्रेत योनी गेलेले आत्मा स्वतः रोग बनून कुटुंबाला त्रास देतात. म्हणून जर तुमच्या घरामध्ये सतत आजारपण येत असेल तर समजून जा की तुम्हाला दोष लागला आहे. आत्मा नेहमी गलिच्छ, अस्वच्छ आणि अपवित्र ठिकाणी राहतात. जो धर्माला समर्पित असतो आणि देवांची पूजा करतो, जो नेहमी सत्य बोलतो आणि प्रेमाने बोलतो, पाहुण्यांची सेवा करतो, त्याला भूत कधीच दुखावत नाही. जो एक नास्तिक आहे, जो सर्व प्रकारच्या धार्मिक कार्यापासून दूर असतो, जे धर्माचे टीकाकार आहेत आणि कडवट बोलणारे असतात, त्यांना प्रेत योनीवाले त्रास देतात. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअरसुद्धा करा. आणि अशीच माहिती घेत राहण्यासाठी आमच्या Kalyankar Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. जय श्रीकृष्ण, राधे राधे.